शहापूर तालुक्यातील वाशाळा खर्डी परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी. दुपारच्या तीनच्या सुमारास वादळी वाऱ्यासह सुरू झालेल्या पावसामध्ये खर्डी नजीक मुंबई नाशिक हायवेजवळ असलेल्या ग्रीन व्ह्यू हॉटेलसमोरील रस्त्यावर विद्युत लाईन तुटून एका महिंद्रा पिकअपवर पडल्याने महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. विद्युत वाहिनी बंद असल्याकारणाने सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. महामार्गावर वाहतूक नियंत्रित करणारे ट्रॅफिक पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पिकअप गाडीवर पडलेले विद्युत तार लाकडाच्या साहाय्याने बाजूला करून ट्रॅफिक सुरळीत केली. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Khardi.
काच ले और उधर से बाहर निकाल. ए, मेरे भाई, कांच नीचे ले और उधर से कांच में बाहर.
नाही नाही.
सगळीकडे असं होय पाणी ना.
हम्म. हा गारा आहेत का काय? बाबा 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 बाबा, नुसत्या गारा ना गाराच.
होत्या होत्या गारा होत्या. साध्या गारा आहेत का?
किती गारा साचल्यात पडल्यात बाबा बाबा बाबा.
इकडे इकडे बाहेर जावा.
हो ना.
अजून हिरल्या नाही त्या, कशा काय?
नाही गिरात त्या लवकर पडल्यात तेवढे. हा.